नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आणि मी पण अगदी बरी आहे. आता लागते मी माझ्या गार्डनच्या कामाला. गार्डनिंग करायला ना खूप काम असतं, वेळ द्यावं लागतं आणि एक्सरसाइज पण खूप होते हिच्यामध्ये. आणि कुठं दुसरीकडे एक्सरसाइज करायची वेळ लागत नाही. हे पहा, अमृत कसं खाऊन टाकलेले आहेत पक्षी. दररोज मिळतच असतात एक दोन एक दोन अमृत खाल्लेले पक्षी. खाऊ द्या, पक्षासाठीच एक झाड मी मागचं झाड एक ठेवलेलं आहे अमृताचं, पक्षासाठीच. आणि इकडचं झाड पण अर्ध पक्षी आणि अर्ध आम्हाला. म्हणून कोणताही हिस्सा ना आपलाच नसतो पूर्ण, त्याच्यामध्ये बरेच जणांचा हिस्सा असतो, वाटा असतो. चला, पाला पाचोळा अगोदर मी काढून घेते व्यवस्थित. आणि हे पहा, फुलाचं झाड आहे ना शोचं, त्याच्यामध्ये हे जंगली जे आहे ना घास उगलेली आहे, ती खूप डेंजर असते. पहा, पूर्ण त्यालाच व्यापून घेतलेली आहे. आणि मी इतकं लक्षच दिलं नाही की फुलाचं कोणतं आहे आणि ते जंगली घास कोणता आहे, कळायलासुद्धा मार्ग नाही, इतकं व्यापून गेलेलं आहे. तर ते काढायला गेलं ना तर फुलाचंच निघायला लागलेलं आहे, त्याची पण मुळा ढिल्या पडायला लागलेल्या आहेत. तरी मी होता होईल तेवढं प्रयत्न करून ते जंगली जे गवत असतं ना ते काढून टाकलेलं आहे मी. आणि हे तर सुद्धा एक पॉट खाली आहे, एक काहीतरी टाकते ह्याच्यामध्ये. आणि इथं भोपळ्याचं आलेलं आहे, ह्याच्यात पण काहीतरी लावलं होते मी, भोपळा दोडका असं काहीतरी आलेलं आहे, ह्याच्यात काहीच आलेलं नाही. हे पहा, हे आहे बघा जंगली घास. हे ना सगळीकडे इतकं व्यापून गेलेलं आहे आमच्या गार्डनमध्ये, तरी काहीच भाजीपाला येऊ देत नाही. हे असतं ना, हे खूपच डेंजर आहे पहा, काहीच उपयोगाचं नाही ते. आणि पूर्ण जमीन, पूर्ण जागा इच्छानंच व्यापून गेलेली असते आणि काढणंसुद्धा ना इतकं अवघड असतं ते. आणि हे पहा किती छान आलेलं होतं, ह्याला काय झालं काय माहिती नाही, पूर्ण जळून गेलेलं आहे. पूर्ण ना हे डब्बा भरून असं भरून भरून गेलेलं होतं. तर काय झालं काय माहिती नाही. चला आणखीन ह्यालाच मी लावून घेते ह्याच्यातच, ह्या डब्यामध्येच. पाहू छान येईल का नाही. येतंय त्याला काही नाही, थोडंसं हे झालं ना, पाणी वगैरे मिळालं ना तर येतच असतं. चला मी त्याला असंच लावून घेते. आणि अलोवेरा ना खूपच आपल्याला आवश्यक असतं ना, केसाला लावा किंवा चेहऱ्याला लावा, खूपच हे औषधी अशी हे वनस्पती आहे आणि प्रत्येकाच्या घरी अलोवेरा असलंच पाहिजे. चला मग येते का पाहते मी, हिच्यामध्येच लावून घेते. दुसरीकडे लावण्यापेक्षा पाहते हिच्यामध्येच आलं तर ठीक आहे. छानसं असं त्याला मी सेंटरमध्ये गार करून बसवलेलं आहे. साईडनी सगळं माती एकदम व्यवस्थित दाबून ठेवलेलं आहे. आता येतंय की नाही पाहू. हे पहा, अशी दोडक्याची वेल वाळून गेलेली आहे. पहा काय झालं असेल दोडक्याच्या वेलेला. पहा किती मस्त आलेलं होतं, त्याला खूप दोडके पण लागत होते. अचानकच काय झालं माहिती नाही. आणि हे पॉट पहा, वरून लाकूड टाकले ना ते सेंटरिंगवाले, आणि ते पॉट किती छान होतं ना, तेच तुटून गेलं. आणि ह्याच्यामध्ये खूप छान हे दाशाळाचं म्हणजे जास्वंदाचं लावलेलं होतं. आणि हे पहा किती छान आता फुटलेलं आहे मस्तपैकी. आता इथं पहा होल कसं केलेलं आहे, छिद्र एकदम घुशीनी. तर इथलीच माती घेऊन मी थोडंसं बंद करते, हे पण रेतीच आहे, इथलीच रेती घालून आता मी त्याला बंद करण्याचा प्रयत्न करते, कारण अंधार झालेला आहे आणि समोर आहे ती अशी रेती, काळी रेती आणून घालायला. तर ही पण रेतीच आहे ना, मग बघते होईल ठीक, नाहीतर परत आणि उद्यासुद्धा होल झालं तर मग तिथलंच आणून मी आणखीन एक टोपलं हिच्यामध्ये घालते, किती जाईल तेवढं जाईल रेती हिच्यामध्ये. आणि हिच्यावर एकच उपाय आहे, बऱ्याच ताईंनी मला कमेंट्स केलेले आहेत की तिच्यामध्ये काचा घाला. बरोबर आहे ताई, काचा घातल्यानंतर सुद्धा घुशी यायचं कमी होतं, ते पण करते मी. आणि हे पहा आंबाड्याची भाजी किती मस्त आलेली आहे, फुलं आलेले आहेत आणि किती मस्त असे गार्डनमध्ये. आणि इकडे पहा हे करडीचं लावलेलं होतं त्या दिवशी, खूप छान उठलेलं आहे. मला वाटत होतं करडी येणार नाही येणार नाही, ताजी ताजी चांगली करडी फ्रेश असली ना तर येते, खूप दिवस ठेवलेली असली तर मग येणार नाही. आणि हे पहा शोचे जे झाड आहे त्याला पांढरं पांढरं असं झालेलं आहे, काय असेल हे, रोग असेल ना, बहुतेक रोग पडलेला असेल ना, तर त्याला तोडून टाकावं लागेल. ह्याच्यात पण नाही बघा करडी घातलेली होती. आणि हे पहा सदाफुली तर मग किती छान पांढरी असते, गुलाबी असते. हे पहा जास्वंद किती मस्त पांढरा आमच्याकडे आहे. आणि शेवंतीचे आता पहिले एक दोनच होते, आता फुलं 4-5 लागायला लागलेले आहेत. हे शोचे आहेत. हे गार्डन कशी म्हणजे घरगुती गार्डन आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला भाजीपाला पण फार आवश्यकच आहे. हे पहा वेल किती छान अशी लांबशी आलेली आहे. हँगिंग जे आहे हे पॉट लावलेलं, हे पहा वेल किती लांब खालीपर्यंत आलेली आहे, है ना. किती मस्त वाटतं ना सर्व असं पाहायला. आपल्याला कुठे शेताला, जंगलमध्ये, कुण्या बागेमध्ये जायची गरजच नाही. असं घरी बाग असली ना एक 5 मिनिट 10 मिनिट. हे पहा किती छान आलेले आहेत ना जास्वंद, एकदम मस्त पिंक कलरचे. तर ज्याची त्याची वेळ ठरलेली असते त्या त्या वेळेप्रमाणे येत जातात, मुरझत जातात. आणि आपण मनुष्य जे असतो ना त्याचा आनंद घ्यायचा असतो. प्रकृतीमध्ये काय काय बदल होत आहे, काय काय निसर्गाचा नियमाप्रमाणे सर्व घडत आहे ना, ते आपण पाहायचं असतं आणि आनंदित व्हायचं असतं. आपण करायचं तेवढा प्रयत्न करायचा असतं. हे पहा कढीपत्त्याचं एक फांटी पूर्ण अशी काळी पडून जळून गेलेली आणि दुसरी फांटी हे पहा ती मस्त हिरवीगार आहे. एकाच फांटीमध्ये बघा एक वाळलेली आहे, एक हिरवीगार आहे. तर हे इकडं आहे आंब्याचं झाड.
पहा आंबा आता कसा असेल, ह्या पानावरून सुद्धा ओळखतात आंबा गोड आहे की मोठा लहान आहे कसा आहे. आणि हे पहा इकडं जे लावलेलं होतं बिन्नीस आता मस्त यायला लागलेलं आहे. प्रकृतीच्या नियमानुसार सर्व होत राहील, आपण प्रयत्न करणारे असतो फक्त. श्रीकृष्णानं म्हणलेलं आहे ना, कर्म कर, कर्म की अपेक्षा यानी कर्म के बदले में फल मिलने की अपेक्षा मत कर. लेकिन हे तर आहे मनुष्याची जात, फळाची अपेक्षा तर करणारच ना, त्याच्याशिवाय कसं समाधान मिळेल बरं. आपण मेहनत करतो तर आपल्याला वाटतंय ना काहीतरी आपल्याला मिळावं असं म्हणून. तर पहा आता मी आज काढणार आहे तोंडले. मोठे मोठे इतके तोंडले लागलेले आहेत ना, पण खूप वरती वरती लागलेले आहे. खूप कसरत करावी लागते तोंडले काढायचं म्हणजे. आता मी काढणार आहे, होता होईल तेवढे हाताला येतील तेवढेच, आणि जास्त जर उंच असले तर सोडून देते, काय पिकून पिकून ते पडून जातील. पण आपल्याला होता होईल तेवढंच आपण करायचं ना. वरती आपण जास्त काढायला गेलो, पडलो केलो असं झालं तर मग काय त्याला फायदा नाही ना. म्हणून आवश्यक तेवढंच आणि हाताला येतील तेवढेच काढून घेते. तर फळ लागलेलं आहे तर सोडावंही वाटत नाही ना, किती मस्त फळ लागलेलं आहे आणि ताजं ताजं फळ आहे. लगेच आपण भाजी करू शकतो उद्या किंवा संध्याकाळी. मस्त अशी भाजी होते, ताज्या ताज्या फळाची भाजी, तर मग त्याचा स्वादच वेगळा असतो. तर घेते मी काढून, कसं होईल तसं प्रयत्न करून. खूप खूप लागलेले आहेत, मोठे मोठे झालेले आहेत, कारण आता 2-4 दिवसाचा गॅप झालेला होता ना, तोडलेच नव्हते ना, तर त्यामुळे आता लागलेले आहेत जास्त. असं 2-3 दिवस गॅप दिलं ना मग ते लहान लहान असलेले सर्व मोठे होतात. आणि दररोजच्या दररोज तोडायला लागलो ना आपण, मग जास्त निघत नाही, थोडे थोडे निघतात. हे पहा किती मोठे मोठे झालेले आहेत. तर आता हे झालं. आता गेटच्या बाहेरच्या बाजूला सुद्धा लागलेले आहेत पहा. मी म्हणलं आता गेटच्या बाहेरचे सुद्धा काढून घ्यावं. हे पहा इकडच्या साईडला आपण जास्त येत नाही ना, कंपाऊंडच्या मागच्या साईडला कोण येतं एवढं गेट काढून बाहेर इकडं जाऊ दे म्हणून आपण कंटाळा करतो ना. तर आज म्हणलं घ्यावं इकडचंही काढून, तर खूप मोठे मोठे झालेले होते. तर पाहता पाहता इतके वाढले त्याची वेल पहा. तर काढून घेतले मी इकडे सुद्धा लागलेले सर्व, हात जाईल तितकाच, म्हणजे जास्त नाही. आता इकडे एक वेल पसरलेली आहे, तीच वेल आहे. तर एका वेळेस असा वेळ होता ना, त्यावेळेस मी तोंडलेची वेल कुठं मिळेल का म्हणून खूप खूप म्हणजे प्रयत्न करत होते. आणि एकदा लावले तर लावले, पहा वेल मिळाली आणि लावले गेले. किती यायला लागले आहेत पहा तोंडले, भार आलेला आहे पूर्ण तोंडल्याचा.
पहा मस्त असे तोंडले मी सर्व तोडून घेतले. आता आतल्या बाजूचे ह्या कोपऱ्यातले तोडून घेते. हे पहा ताट भरलं, किती छान असे तोंडले लागलेले आहेत पहा, ताजे ताजे एकदम मस्त हिरवेगार. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. व्हिडिओ फार मोठा होईल, तर तुम्ही पण स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.